नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आठ मार्चला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्री ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकरांची विधिवत पूजाही केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक फळ जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. हे फळ जर आपण या दिवशी आपल्या घरात आणलं तर घरातली इडापिडा, दारिद्र्य, अडचणी, भांडणे, नकारात्मकता ही दूर होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक शिवभक्त जे आहेत तर ते व्रत करत असतात आणि त्याचबरोबर या भगवान शिवशंकरांना त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जातात. आणि त्यामध्येच एक भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असणारी वस्तू आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ. त्याला आपण धतुरा असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये या धोत्र्याचं एक फळ जे आहे तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. तर हे फळ जे आहे ते तुमच्या घराच्या आजूबाजूला शेती असेल, तिथं झाड असेल तर त्या झाडाचं सुद्धा तुम्ही हे फळ आणू शकतात. किंवा महाशिवरात्र आहे या दिवशी अर्थातच प्रत्येक फुलभंडारमध्ये तुम्हाला धोत्र्याचं फळ, त्याचबरोबर धोत्र्याचं फूल आणि शमीची पानं, त्याचबरोबर तुम्हाला बेलाची पानं ही तुम्हाला सहज भेटून जातील. तर तिथून सुद्धा तुम्ही हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्ही आणू शकतात. कारण धोत्र्याचं फळ जे आहे तर हे भगवान महादेवाला अत्यंत प्रिय आहे. भगवान महादेवाला धोत्र्याचं फळ त्याचबरोबर फूल हे अर्पण केल्याशिवाय त्यांची पूजा ही कधीच पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणूनच या महाशिवरात्रीच्या अत्यंत शुभ आणि महत्त्वाच्या दिवशी तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते घरी आणायचं आहे. हे फळ तुम्ही घरी आणल्यानंतर जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्या गंगाजलने तुम्हाला हे फळ स्वच्छ करायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही पाण्याने सुद्धा हे फळ स्वच्छ करू शकतात. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला चमचाभर हळद घ्यायची आहे.
परंतु ही हळद जी आहे तर ही तुम्हाला तुमच्या घरातली हळद वापरता येणार नाही. जी तुम्ही नेहमी स्वयंपाकघरामध्ये वापरता ती हळद आपल्याला चुकूनही वापरायची नाही. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक हळकुंड घ्यायचं आहे. हे हळकुंड तुम्हाला बारीक करायचं आहे, त्याची पावडर बनवायची आहे आणि यानंतर या पावडरमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकून त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. आणि यानंतर तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे तर त्या हळदीने तुम्हाला पिवळं करायचं आहे. पिवळं केल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी महाशिवरात्र आहे, यामुळे आपल्या देवघरामध्ये शिवलिंग हे असतंच, त्यामुळे आपल्याला शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना सुद्धा पंचामृतने आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्या शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे. पांढरे फुलं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर जर तुमच्याकडे भस्म असेल तर भस्मसुद्धा तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हे हळदीने केलेलं पिवळं जे धोत्र्याचं फळ आहे तर तुम्हाला तसंच त्या हळदीच्या प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला ती प्लेट भगवान शिवशंकरांचं जे शिवलिंग असतं तर त्यासमोर तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर ना या शिवलिंगाला धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर पांढरी फुलं असेल तर पांढरी फुलं अर्पण करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला तिथेच एक आसन घेऊन आसनावरती बसून तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा जप केल्यानंतर ना दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना तुम्हाला मनोभावेने प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये इडापिडा असेल, सतत घरात भांडणं होत असेल, नवरा बायकोंचं पटत नसेल, आजारपण घरामध्ये वाढलेलं असेल, सतत अडचण येत असेल, महत्त्वाची कामं तुमची पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद होत असेल, त्याचबरोबर लक्ष्मी स्थिर राहत नसेल, पैशांचा सतत तुम्हाला अडचण येत असेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घराची भरभराट होत नसेल, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना अडचण येत असेल, त्याचबरोबर आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल तर ती इच्छा तुम्हाला भगवान शिवशंकरांना अगदी मनोभावेने प्रार्थना करून तुम्हाला सांगायची आहे. आणि यानंतर संपूर्ण दिवस ते फळ जे आहे ना ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. यानंतर सायंकाळी पाच वाजल्यानंतर न ज बघा जो प्रदोष काळ असतो ना त्या काळामध्ये जर आपण शिव भगवान शंकरांची जर पूजा केली ना त्या पूजेचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं. त्याचबरोबर त्याच वेळेत काही उपाय केले आणि त्या उपायाचं सुद्धा आपल्याला लवकरात लवकर फळ प्राप्त होतं. कारण भगवान शिवशंकरांची पूजा ही त्याच वेळेत करायला पाहिजे. सोमवार असो महाशिवरात्र असो तर ही जी पूजेची वेळ असते ना ती प्रदोषकाळीच करायला अतिशय महत्त्व असतं. परंतु दिवसभरामध्ये आपण महाशिवरात्रीचा दिवस आहे यामुळे दिवसभरामध्ये आपण ही पूजा जी आहे ना ती करत असतो, दर्शन करत असतो, त्याचबरोबर उपायसुद्धा आपण या संपूर्ण दिवशी करत असतो. यामुळे तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सायंकाळी जो प्रदोष टाईम असतो त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, ते फळ घ्यायचं आहे. ते फळ तुम्ही घेतल्यानंतर ना एक तुम्हाला लाल कापड घ्यायचं आहे.
किंवा तुम्ही पिवळा कापडसुद्धा घेऊ शकतात, पांढऱ्या कलरचं कापडसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. या तीनपैकी तुमच्याकडे जे कापड असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे ना ते तुम्हाला बांधायचं आहे. बांधल्यानंतर ना जर तुमच्या घरामध्ये सतत सांगितल्याप्रमाणे कटकट, मतभेद, अडचणी, नकारात्मकता असेल, पैसा टिकत नसेल तर अशा वेळी तुम्हाला हे फळ घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला बांधायचं आहे. तर हे फळ तुम्ही बाहेरच्या साईडने साईडनेही बांधू शकतात, आतल्या साईडनेही बांधू शकतात, काहीच हरकत नाही. त्याचबरोबर जर तुमचा एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की प्रगती व्हावी, आपल्या दुकानाला एखाद्याची नजर लागलेली आहे, तर अशा वेळी ते फळ जे आहे तर ते तुम्ही तुमच्या जो व्यवसाय असेल, जे दुकान असेल तर तिथे सुद्धा त्या मुख्य दरवाजावरती तुम्ही बांधू शकतात. जर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरतीही फळ बांधायचं नसेल, त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणीही फळ ठेवायचं नसेल तर अशा वेळी तुम्हाला ते फळ घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि शिवमंदिरामध्ये तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करून यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या घरातील सगळ्या अडचणी दूर होतील, आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. यामुळे तुम्ही या महाशिवरात्रीला हा एक उपाय नक्की करून पहा, त्याचा तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.